सोशल मीडियावर स्टार विरुद्ध ग्राउंड रियालिटी. निर्मला नवले पराभूत. रील्समध्ये कोटी व्ह्यूज, पण मतपेटीत कमी मतं. ग्लॅमर की ग्राउंड? पंचायत समितीत निर्मला नवले का हारल्या? नमस्कार, मी डावकर आदितीन, आपण पाहतात Truth X news. महाराष्ट्रातील पंचायत समिती निवडणुकीत 1462 जागांसाठी 4814 उमेदवार रिंगणात होते. निकाल लागला आणि 1462 विजयी झाले, तर 3352 उमेदवारांना पराभवाचा सामना करावा लागला. मात्र या हजारो पराभूत उमेदवारांमध्ये एक नाव राज्यभर चर्चेचा विषय ठरलं, ते म्हणजे निर्मला नवले. 5,80,000हून अधिक सोशल मीडिया फॉलोअर्स, रील टाकली की कोटीच्या घरात व्ह्यूज, माजी सरपंच म्हणून अनुभव, पुणे जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेसकडून अधिकृत उमेदवारी. या जमेच्या बाजू असतानाही पंचायत समिती निवडणुकीत निर्मला नवलेंचा अनपेक्षित पराभव झाला. निकाल जाहीर होताच सोशल मीडिया तरंगली. इतकी लोकप्रिय व्यक्ती कशी काय हरली? फॉलोअर्स मतामध्ये का बदलले नाहीत? हा प्रश्न केवळ समर्थकांना नव्हे, तर राजकीय विश्लेषकांनाही पडला. राजकारणात सोशल मीडिया लोकप्रियता आणि ग्राउंडवरील मतांचं गणित हे वेगळं असतं. मतदारसंघातील स्थानिक समीकरणं, जातीय आणि गटबाजीचं राजकारण, पॅनल स्ट्रॅटर्जी, बूथ मॅनेजमेंट, कार्यकर्त्यांचं जाळं या सगळ्यांचा निकालावर निर्णायक परिणाम होतो. महापालिकेत वसंत मोरे, रुपाली ठोंबरे यांच्या पराभवाची चर्चा झाली होती, पण त्यांनी पूर्वी विजय अनुभवले होते, प्रत्यक्ष संघटना उभारली होती. निर्मला नवलेंच्या बाबतीत मात्र सोशल मीडिया प्रतिमा आणि प्रत्यक्ष राजकीय ताकद यांच्यातील अंतर स्पष्ट दिसलं. राजकारणात ग्लॅमर चर्चा मिळवून देतं, पण ग्राउंड कनेक्ट विजय मिळवून देतं. या निवडणुकीने एक गोष्ट पुन्हा अधोरेखित केली आहे: रील्समधील लोकप्रियता आणि मतपेटीतील वास्तवता यात मोठा फरक आहे. निर्मला नवलेंचा पराभव हा एक फक्त उमेदवाराचा निकाल नाही, तर सोशल मीडिया आणि पारंपरिक राजकारणातील एक फरक दाखवणारा धडा आहे. आगामी काळात सोशल मीडिया स्टार राजकारणात किती यशस्वी ठरतात हे पाहणं महत्वाचं आहे. तुमचं मत कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.